हां, सावरकर साहेब बोलतायत का?
हां.
हां, नमस्कार साहेब, मी गीतांजली कोळी बोलते.
हां.
हा, इथं अकोल्याला आमच्या त्या झंका पाटील सरांचं उपोषण चालू आहे, जवळजवळ आज तेवीसवा दिवस आहे. तुमच्या वतीने कोणीच भेटायला आलं नाही. हां, हॅलो, तुमच्या वतीने म्हटलं कोणीच लोक भेटायला आले नाही.
पाहतो ना मी. नाही, आम्ही येणारच नाही ना. आम्ही विधानसभेत प्रश्न मांडला.
येणार कधी? मेल्यावर येणार का तुम्ही? सांगा. तेवीस दिवस झाले आज.
नाही, येणार नाही आम्ही.
हां, का येणार नाही?
येणार नाही मी.
का येणार नाही?
जबरदस्ती आहे का आलो पाहिजे म्हणून?
जबरदस्ती का? तुम्हाला वोटिंग नाही करत का आमचे लोक? हां,
वोटिंगचा विषय नाही आहे. त्यांना विचारा तुम्ही, मला विचारून जर बसले काय उपोषणाला, त्यांना काय माहीत आहे?
तुम्हाला विचारून कशाला बसायचं? तुम्हाला आमचे जर प्रश्न आहे.
मुख्यमंत्री स्वतः स्वतः मुख्यमंत्र्यांनी कोळी समाजाची बैठक घेतली.
हां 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 बोला पुढे. तुम्ही होते का त्या बैठकीत? मी होती त्या बैठकीत. तुम्ही होते का? बोला पुढचं बोला. आवाज बंद झाला तुमचा. बोला पुढचं. तुमचा तुम्हाला कोळी लोकांचे मतं पाहिजे नाहीत का? राजकारण करतात तुम्ही मतांचं, लोकांची पडलेली नाही का तुम्हाला सामान्य जनतेची? माणुसकी तर दाखवत जा जरासं. आमदार असणार तुम्ही, पण तुम्ही एक माणूस पण आहेत ना. नमस्कार, मी गीतांजली कोळी. महाराष्ट्र दौऱ्यावर असताना ठिकठिकाणी विविध ठिकाणी जे आमच्या आदिवासी महाराष्ट्रातील आदिवासी ढोर कोळी, टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी यांच्यावर जो अन्याय सुरू आहे महाराष्ट्रात, त्याच्या प्रत्येक जमाती त्या आमच्या जमातीचे संदर्भात प्रश्नासंदर्भात जो महाराष्ट्र दौरा माझा सुरू आहे, त्या महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान आज मा जो चार दिवसापूर्वी देखील मी अकोला येथील घुसरवाडी या झंका पाटील कोळी यांच्या उपोषणाला भेट दिली होती. आणि आज देखील आम्ही एस डी एमची भेट घेतली, कलेक्टरांची, इथल्या अकोल्याच्या कलेक्टरांची भेट भेटण्यासाठी आलो. परंतु इतकं मोठं दुर्दैव या महाराष्ट्रात आहे, ही वाटत नाही महाराष्ट्रात लोकशाही आहे का हुकुमशाही चालू आहे. कारण की या महाराष्ट्रामध्ये आमच्या आदिवासी महादेव कोळ्यांचं इथं अकोल्यामध्ये जवळपास एक लाख समाज असताना, जमात बांधव असताना देखील महादेव कोळ्यांना महादेव कोळ्यांचे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळत नाही. असे गावाच्या गावं आहेत आमच्या या अकोला जिल्ह्यामध्ये. जवळजवळ पासष्ट ते सत्तर गावं संपूर्ण कोळ्यांची आहेत, महादेव कोळ्यांची. तरीसुद्धा आमच्या जे कोळी बांधव आहेत, जे आमचे कोळी जमातीचे विद्यार्थी आहेत, त्यांना त्यांची जन्माने मिळालेली जात महादेव कोळी याचं प्रमाणपत्र भेटत नाही. हे मोठं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आज देखील एस डी एम इथले एस डी एम उपविभागीय अधिकारी, हे अधिकारी इतके उद्धट आहेत की त्यांना आदिवासी कोळी जमातीला दाखले मिळू द्यायचं नाही, त्यांच्यावर पूर्ण प्रेशर आहे या पंचवीस चांडाळ चौकडी आमदारांचं, आदिवासी आमदारांचं.
तसेच आदिवासी मंत्र्यांचं, तो भामट्या भारूडचं, डॉक्टर राजेंद्र भारूड जो भामटा भारूड आय पुण्याचा आयुक्त आहे त्याचं, आणि या सगळ्यांच्या चांडाळ चौकडीच्या प्रेशरमध्ये हे प्रत्येक अधिकारी काम करतायत. आणि प्रत्येक ठिकाणी आज तेवीस दिवस आमच्या बांधवाचं उपोषणाला झालेलं असताना देखील त्या उपोषणाची दखल घेतली जात नाही. हे महाराष्ट्राचं दुर्दैव, महाराष्ट्राचं महापुरुषांच्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि लोकशाहीची ही जी थट्टा या अधिकाऱ्यांनी लावलेली आहे, आज एस डी एम आम्हाला दाखले देत नाही, तेवीस दिवसाचं उपोषण चालू आहे, त्या काकांची प्रकृती खराब झालेली आहे, एस डी एम करत गेलं, एस डी एम दाखले देत नाही, उपोषण सुटत नाही. त्यांच्या एस डी एम संदर्भात कलेक्टरला भेटायला आलो, कलेक्टर भेट देत नाही. कलेक्टर कोणत्याही प्रकारचं मानसिकता नाही यांची कोळ्यांच्याच बाबतीत. इथला आमदार आहे सावरकर नावाचा आमदार, तो आमदार म्हणतो मी बे मला मी कोळ्यांचे कामं करणार नाही. म्हणजे इतकी यांची मानसिकता खराब झालेली आहे. कोळी बांधवांना, आमच्या आदिवासी महादेव कोळी अकोला प्रांतातील बांधवांना हात जोडून विनंती की जे कोणी हे राजकारणी आहेत, आमदार खासदार, यांना कदापि मतदान करू नका, कारण की ते ढुकायला देखील कोळ्यांना येत नाही. आणि हे अधिकारी यांच्या विरोधात, जे अधिकारी आपल्या जमातीला त्रास देण्याचा हेतुपूर प्रयत्न करत आहे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा. आम्ही देखील आज उपविभागीय अधिकारी अकोल्याचे त्यांच्या विरोधात, एस डी एमच्या विरोधात आम्ही गुन्हा नोंदवायला आता जात आहोत. सगळ्यांनी एकता दाखवा, एकजूट दाखवा आणि आपला संघर्ष खूप मोठा आहे बांधवांनो, एकीने राहा, एकजूट दाखवा, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. ठिकठिकाणी जो अन्याय सुरू आहे तो अन्याय आपला अन्यायाविरुद्ध पेटून उठायलाच पाहिजे, कारण अन्याय सहन करणं आपल्या रक्तात नाही आणि कधीच सहन करू नका. आज माझ्या अक्षरशः सांगताना देखील मन भरून येत आहे की माझे गोरगरीब आदिवासी अकोला जिल्ह्यातील बेरार प्रांतातील बांधव अतिशय गरीब आहे, मजुरी काम करणारा आदिवासी म्हणून जीवन जगणारा असताना देखील त्यांची संख्या आदिवासी म्हणून धरली जाते. इथं कोणतीही दुसरी आदिवासी जमात नाही या जवळपास ठिकाणी, फक्त आदिवासी महादेव कोळी राहतात. त्यांची जनगणनेमध्ये संख्या धरली जाते आदिवासी म्हणून आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ आदिवासींचा मिळत नाही, त्यांच्या मुलांना प्रमाणपत्र मिळत नाही, वैधता मिळत नाही. याच्यासाठी भांडणं, उपोषण, मोर्चे करून देखील आम्हाला कोणताही दाद देत नाही. तर एकच सरकारला विचारायचं आहे, या महाराष्ट्रात लोकशाही आहे का? लोकशाही जर शिल्लक राहिली असती तर या अधिकाऱ्यांनी आमचं म्हणणं ऐकलं असतं, आमच्या म्हणण्याला दाद दिली असती, आमचं तेरा तेवीस दिवसाचं उपोषण सोडण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न केले असते. आज आमचा बांधव एक मरायला टेकला तरी यांना अधिकारी म्हणून हे शुद्धी घेत नाही. हे खूप मोठा दुर्दैव आहे, खूप मोठं षडयंत्र आहे, त्याच्यामुळे एकजूट व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय वाल्मिकी, जय संविधान.